कोण काय बोलतंय, कोण काय सांगतंय याच्यापेक्षा मागच्या म्हसवडच्या नगरपालिकेच्या इलेक्शन पासून या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांनी मंत्री म्हणून काम केलं ते आपल्या या कुकूडवाड गटाचा सुपुत्र महादेवराव जानकर साहेबांनी सगळ्यांना एकीनं यावं आणि आपण एकत्र राहावं या भावनेतनं पहिल्यांदा आम्ही तिथं म्हसवडात सुरुवात केली. तुम्ही कोण म्हसवडच्या पराभवाकडे बाकी कोण कसं बघतं हे मला माहित नाही. जर त्या पराभवाकडे आपण नीट बघितलं सावंत साहेब तर आपल्या लक्षात येईल की विधानसभेला जिथं सात सात हजारांना आपण मायनस होतो त्यामध्ये काही जातीय समीकरण पुन्हा ते सिद्ध करू शकले, पुन्हा ते दाखवू शकले फॅक्टर, आम्ही असं करतोय तसं करतोय, ह्या काही गोष्टी. तर म्हसवडचं इलेक्शन दीड महिन्यामध्ये जिथं दीड ते दोन महिन्यापूर्वी हे इलेक्शन बिनविरोध होईल, इथं इलेक्शन सुद्धा होणार नाही. इथं बाकी जसं महाराष्ट्रात बिनविरोध इलेक्शन झाले तसं होतंय काय अशी परिस्थिती असताना म्हसवडचे इलेक्शन आम्ही एका दिलानं एका विचारानं तिथं लढलो. आणि बांधवांनो, महाराष्ट्राचं आणि राज्याचं देशाचं नाव घेणाऱ्या लोकांना शेवटच्या चार दिवसात गल्लीगोळा फिरायला लागलं, घरदाराला सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी करायला लागल्या. त्यामुळे म्हसवडचा विजय विजय हे मी अपयश मानत नाही. काही अपयश नाही इतके सर, यशाची पहिली पायरी असते. म्हसवडचे इलेक्शन हे आपल्या यशाची पहिली पायरी आहे. त्यामुळं म्हसवडच्या इलेक्शननं आदरणीय जानकर साहेबांनी, मग तिथं आदरणीय देशमुख साहेब होते, अभयदादा होतो, मी होतो, मनोजदादा पोळ होते, आम्ही सगळ्यांनी जे मधल्या कालखंडामध्ये आपण कुठं काही काही नाही किंवा अडचणीत आहे, माण तालुका सगळाच कुठं काही वेगळ्या दिशेने चाललाय, हे जे चित्र निर्माण झालं होतं त्याच्या विरुद्ध पहिली सुरुवात ही आपण तिथं केली. आणि आज बांधवांनो, मी अत्यंत नम्रपणे आपल्या सगळ्यांना सांगेन, आलेल्या सगळ्या लोकांचं मी पहिल्यांदा नम्रपणे आपल्या सगळ्यांचं इथं मनापासून स्वागत करतो. फक्त एका दिवसामध्ये परवा रात्री आपल्या बरोबर परवा रात्री आपली परवा चर्चा झाली, त्याची दोन कारणं आहेत. परवा रात्री आमची चर्चा झाली की आपल्याला आता एकत्र उद्या एखाद्या वेळी आम्हाला असं वाटतं वाटतंय किंवा वाटत होतं उद्या सोमवारी एखाद्या वेळी आचारसंहिता लागेल आणि एकदा जर आचारसंहिता लागली तर आपल्याला एकत्र बसता येणार नाही किंवा एकत्र काही मेसेज देता येणार नाही. म्हणून एका दिवसामध्ये ते पण असं सांगितलं की तुमच्या गावातली पाच पाच लोक इकड या विचाराची पाच, तिकडच्या पाच विचार, जर इथं आपण ठरवलं असतं मेळावा म्हणजे कुकूडवाड गटाचा मेळावा घ्यायचा तर लोकांना सगळ्यांना जर सांगितलं असतं गावातल्या सगळ्यांना घेऊन या. तुम्ही बघितलं असेल मागच्या काही दिवसापूर्वी तीन चार दिवसच फक्त महिलांना घेऊन या सांगितलं.
आणि काय झालं तुम्ही बघितलं, कुकूडवाड गटातल्या तेवढ्या महिलांचा हिशोब जर काढला तर महिलांच्या जीवावर आपण इलेक्शन हरत नाही, पुरुषांचं मी सांगतच नाही, नुसत्या महिलांच्या जीवावर. तुमच्या घरातल्या सगळ्या भगिनी आल्या होत्या. आणि त्यामुळे आज मी आणि अभयदादांनी फक्त बाबा आपण प्रमुख कार्यकर्ते एकत्र बसूया, आपण एका दिलाने एका विचारानं हा कुकूडवाड गट पुढे घेऊन जातोय एवढं दाखवायसाठी आपण ठरवलं. आणि या निमित्तानं बैठक घ्यायची होती, पण बैठकीला तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने आला, सगळ्यांकडे बघितल्यावर ही बैठक नाही तर मेळावा वाटायला लागला. यातलं खरं हे आपलं यश आहे. एक सुद्धा गाव बघा, इथं सगळी करती धरती प्रत्येक गावातली तुम्ही माणसं बघा, आणि ही सगळी जर माणसं आपण बघितली तर आपल्या लक्षात येईल की या गटामध्ये फक्त काय झालंय बांधवांनो, दिवा हा नेहमीच प्रखर असतो, कायम लक्षात ठेवा. आपल्या घरात आपण जुन्या काळात लाईट नव्हती तेव्हा कंदील वापरायचो, बरोबर आहे ना? कंदील रात्री वापरला की सकाळी काय व्हायचं, पहाटे पहाटे त्याचा प्रकाश कमी व्हायचा. म्हणजे त्या दिव्यातला तेल पण संपलं नव्हतं, वात पण संपली नाही आणि दिव्यातलं काहीच संपलं नव्हतं. दिव्याला फक्त थोडी काजळी आलेली असते. घरातल्या म्हाताऱ्या आजीला माहित असते, काही करायला लागत नाही. सकाळी ती उठते, फडकं घेते आणि फक्त काजळी पुसते. सकाळी पुन्हा दिवा तेवढ्यात दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो दिवा तेवढ्यात ताकदीने पेटतो, बरोबर आहे ना? बघितले ना आपण सगळ्यांनी? त्यामुळे थोडीफार फक्त काजळी आले, बाकी काही झालेलं नाही. जरा काजळी झटकली ना ते सोनवणे बापू बाकी काही इतके सर करायची गरज नाही, फक्त काजळी झटकायची. आणि या निमित्तानं आज व्यासपीठावर असलेले अभयदादा जगताप असतील आणि व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, तर नाव घ्यायचं झालं तर जसं तुमचं बहुमत भाऊ तसं खाली बसलेल्या या सगळ्या तरुणपासून ते मागे बसलेल्या सगळ्यांचं नाव घ्यायला लागेल. एक सुद्धा इथं असं नाही की ज्याचं मी विजय सर नाव घेऊ शकणार नाही. आहे का कोणाचं? यातलं एखादा म्हणजे बाई एखादा मी नाव घ्यायला मारणार नाही. सगळे मी बघतोय कोणाच्या चेहऱ्यावर काय चाललंय, कोण काय बोलतोय, रघुच्या चेहऱ्यावर काय हवं आहे, मगापासून कोण बोलायला उठलं, कोण काय म्हणते, कोणाच्या चेहऱ्यावर काय बाहेर दिसत. पण या जगामध्ये खुल्या दिलानं एखादी गोष्ट राजकारणामध्ये घडत असते. अभयदादांनी पण खुल्या दिलानं सांगितलं. मी पण तीस वर्ष राजकारण करत असताना चंदू साहेब सगळ्याच माणसाला या जगामध्ये माणूस खुश करू शकत नाही. आपल्या कुटुंबात सुद्धा आपण बघतो की सगळ्याला आपण खुश नाही करू शकत. तर काही गोष्टी घडत असतात. साधारण पंचवीस तीस वर्ष मी पण समाजकारणात राजकारणात काम करतोय. अभयदादांनी खुल्या दिलानं सांगितलं, रणजित पुढे की खुल्या दिलानं सांगितलं की आम्ही मंडळी जिथं काही चुकलं पण असेल, जेवढं केलं त्याचं पण मनात ठेवत नाही, पण एखादी गोष्ट चुकीची झाली तर आपण मनात ठेवतो. तसं खुल्या दिलानं सांगतो की तीस वर्षामध्ये काही गोष्टी घडत असतात गावगाड्यामध्ये, राजकारणामध्ये. आज या मेळाव्याच्या निमित्तानं, या बैठकीच्या निमित्तानं मी आपल्याला एवढंच प्रामाणिकपणे सांगतोय कुकुडवाड गटातनं यशाची सुरुवात करायची आहे. याच्या संदर्भामध्ये आदरणीय नितीन काका पाटील यांनी परवा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये मान खटावची अभयदादा आमची मिटिंग घेतली. मी असे मनोज दादा होतो, देशमुख साहेब होते, आणखी वरच्या भागातले काही मंडळी होते. आणि त्यांनी पुन्हा सांगितलं की म्हसवडचं अपयश मी ही अपयश मी मानत नाही, आमच्या पार्टीची भावना आहे, आम्ही म्हसवडला अपयश मानतच नाही. कसा लढलो आणि ताकदीने लढलो याच्या संदर्भात आपली पार्टी खुश आहे. आणि त्यामुळं आजची बैठक ही दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आज राज्यामध्ये एक व्हायला लागली, सगळी माणसं एका दिलाने एका विचार राज्यात काम करतायत, ही सगळी या तालुक्यापर्यंत आणि या गटापर्यंत आता एकी नाही हे दाखवायसाठी बैठक होती. आता तुम्ही एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघितलं, ज्यावेळी ओळीचा माणूस जांभुळीच्या पवईला बघतोय त्यावेळी त्याला कळतंय पानवरचा माणूस इथं दिसतोय. तीन गावातल्या लोकांना मग कळतंय काळजी करून कुरमातली पण माणसं आपल्या बरोबर आहेत. विश्वास, मग माणसाच्या मनात विश्वास येतो. विश्वासला उगी धाकधूक लागायला लागते, कुठं तरी एखाद्या ठिकाणी जाऊन आलं वाटायला काय होणार, काय होणार नाही. ती चाचपणी करताना विश्वास गावगाव फिरून त्यांनी बघितलं, चाचपणी स्वतःसाठीच करून बघितली. मग आता कुणाला तरी बळीचा बकरा दुसऱ्याला द्यायचा प्रयत्न करणार, काळजी करू नका. चाचपणी त्यांना चांगलं कळलंय प्रत्येक गावात फिरल्यावर काय होत आहे, कारण कुकुडवाड गट हा ते स्वाभिमानी गट आहे. मला मी वीस वर्ष बघतोय, जसं वीस वर्ष आणि अगोदरचे कैलासवासी खशाराव जगताप मामांपासून शेवटी मी आणि अभय दादा वेगळे नाही, एका कुटुंबातले एका घरातले. राजकारणामध्ये काही गोष्टी घडत असतात, एका कुटुंबातले एका घरातले खशा बापूचेच आम्ही दोघं पण नातू आहे ना. मामा आहे, मी नातू आहे आणि हे मुलगा आहे, मी भाचा आहे. एका कुटुंबातले आम्ही सगळी मंडळी, आम्ही एका घरातले एका कुटुंबातल्या. त्यांच्या कालखंडात पण त्यांनी गट कधी हलवून दिला नाही. आणि वीस वर्षात मी राजकारण बघतोय, वीस वर्षात मी आल्यापासून चार इलेक्शनमध्ये कुकुडवाड गट कधी हलला नाही. हल्ला काय विश्वास तुम्ही बघितलं असेल, कुठल्या पण काळात कुठल्याही परिस्थितीत गट हरला नाही. आणि त्यामुळं जगातलं काही जरी झालं तर कुकुडवाड गट हल्लायचा नाही आणि तुम्ही सगळे हलवून देणार नाही. देणार नाही का तुम्ही हलवून? कारण तुम्ही स्वाभिमानी कार्यकर्ते आहात. या गटामध्ये ज्या ज्यावेळी परकीय आक्रमण आलं तर या तालुक्यातल्या या गटातल्या लोकांनी एकच ठरवलंय, काही जरी झालं तर आजोबा आजीनं पंजोबांना आपल्याला एक सांगितलंय की आपल्या परड्यात झाड लावा. मगाशी परड्याचं नरड्याचं तुम्ही बोलला मगाशी बाळासाहेब, खरं आहे. तर आपल्या दारात जर झाड लावलं, आपल्या परड्यात जर झाड लावलं तर ते झाड आपल्याला कशाला नाही उपयोगाला. विचार करा बांधवांनो, एखाद्या दारात झाड लावायचे आजूबाजूला आणि काय सांगायचे की मला जरी नाही सावली मिळाली ती माझ्या पोराला सावली मिळेल, माझ्या नातवाला कधी ते फळ खायला मिळेल. आणि ह्यातल्या कशाला नाही उपयोगाला आलं तर मधुभाऊ किंवा जाणार तर उपयोगाला येतं आपल्या घरात जाणार.
किंवा दुसऱ्या दारात झाड आपल्या दाराला येणार, कधी उपयोगाला येत नाही. त्यामुळे कृपा करून कुठले गैरसमज मनात ठेवू नका. आज मी आपल्याला अत्यंत प्रामाणिकपणे सांगतोय, या बैठकीचा निमित्त एक मेसेज जावा, या संदर्भातली बैठक होती. विक्रम सर, कुणाला सुद्धा बाजूला ठेवून गटबाजी करायची कुठली कोणाची भूमिका कधीच राहणार नाही. महसूलमध्ये तुम्ही बघितले की तुम्ही होतात महसूलमध्ये, त्यामुळे कुठली गटबाजीचा काही विषय नाही. सगळ्याच्या संदर्भामध्ये सगळ्या गटासाठी आज मनोज दादा, परवा मी, देशमुख साहेब, नितीन काका, आम्ही सगळे बसलो होतो, तिथे भूमिका ठरल्या. सगळ्यांनी एका दिलाने एका विचाराने लढायचं आहे. साधारण शेवटी विक्रम सर कुणीतरी थोड्या थोड्या जबाबदाऱ्या वाटून घ्यायला लागणार आहे. शेवटी आता मी एकट्याने कोणी म्हणून मी बघतो, मी आंधळीचं पण मी बघतो, बलवडीचं मी, बिदालचं पण मी बघतो, मी आणखी कुठल्या पण बघतो, मी आपल्या तालुक्यापुरतं बोलतोय. तिथं सगळ्यांनी थोडं थोडं वाटून घेतलं तर मग कुठल्या अडचणी या भावनेतनं पार्टीच्याकडे बसून आपले काही विषय होते. कार्यकर्त्यांना कृपा करून कोणी हतबल व्हायची गरज नाही. सत्ता बित्ता काय काळजी करू नका, सत्तेमध्ये आपण सुद्धा आहे आणि आपले नेते अजितदादा पवार हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. साधं नुसतं ठरवलं, कुकुडवाड गटातले अभयदादा परवा नितीन काकांना सांगितलं, थोडंसं कोण फिरतंय काय, पन्नास लाख रुपये त्यांनी या गटात दिले त्यांच्या खासदार फंडात. एका खासदाराला पाच कोटी फंड असतो, त्यातले पन्नास लाख एका गटात दिले आणि माण तालुक्यामध्ये एका वेळी त्यांनी एक कोटी रुपये दिले. म्हणजे मनोज मला एकट्याला पन्नास लाख जसे गटात दिले तसे मनोज दादाला देशमुख साहेबांनी पन्नास पन्नास लाख दिले, जवळजवळ दीड कोटी रुपये आमच्या तिघाच्या सांगण्याने या इलेक्शनमध्ये आत्ता त्यांनी दिले. इलेक्शनच्या अगोदर दीड कोटी रुपये ह्या गटात आणि खटावमध्ये पण तेवढेच दिले. त्यांनी सांगितलं तिकडे आमच्याकडे बाकीच्या सगळ्या तालुक्यात पैसे वापरायला लोक आहेत, पर्यायी व्यवस्था आहे, पण माणमध्ये आज व्यवस्था नाही. तर जवळजवळ मान खटावमध्ये दीड दोन कोटी रुपयाचा निधी दिलाय आणि त्याची कामं भूमिपूजन पण एक दोन इथं गंगोतीवाले बसले, आगासवाडीवाले बसले, शेनवडीवाले आले, त्या सगळ्यांच्या गावामध्ये दहा दहा लाखाचे, शेनवडी तर पंधरा वीस लाख रुपयाचा निधी मिळालाय. ही निधी मिळालाय आणि हे सगळ्याच्या शुभारंभ आपण आचारसंहिता लागायच्यात आपण ती भूमिपूजन पण कामाची करतो एक दोन दिवसामध्ये. मी आपल्याला एवढंच सांगेन, इलेक्शन हे इलेक्शन असतं आणि एच के सर नेहमी आम्हाला सांगतात, आमचे गुरु आहेत तिथे दोन तीन Kadam sir, H K sir गुरु बसले आमचे, एल डी वर आहेत, पी डी बनसोडे आहेत, गुरु आहेत हे सगळे आम्हाला शिकवले म्हणजे. इलेक्शन हे रक्त न सांडता लढलेले युद्ध आहे. म्हसरूळमध्ये माझं पण अडचण होती, म्हसरूळमध्ये लोक काही बोलले असू द्या, काही जरी झालं तर तुम्ही बघितले गोंदावले गटात सुद्धा अनिल देसाई एकदा जिल्हा परिषद सदस्य होता ना, निवडून आला तो गोंदावल्यातून जाऊन. आज सुद्धा वज्रमूठ करून जसे आपण आपल्या गटात नेते बेकी केले, आज मी आणि अभयदादा एक झालोय, तिथं सुद्धा मार्डी गटात हा सदाशिव तात्यांचा बालेकिल्ला आहे आणि मार्डी गटामध्ये मनोज दादा पोळ त्यांच्या कुटुंबातली सीट आमच्या बाजून लढते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून लढते. त्यामुळे गोंदावले गट आणि कुकुडवाड गट आणि मार्डी गट काय झालं काम जाऊन देत नाही. तीन गट पहिले सांगतो आणि त्यांनी किती पण नाचू दे, आजपर्यंत काय पंचायत समिती आम्ही असल्याशिवाय कधी त्यांची आली नव्हती. आली होती का मागे जेव्हा मी काँग्रेसमध्ये तेव्हा किती आली होती, ती पण चिठ्ठी आली. त्यामुळं सहा सीट काय झाल्या तरी आल्याशिवाय राहत नाही पंचायत समितीच्या, आणि पाच वर जर आलं ना तर चिठ्ठी आपण झाल्याशिवाय राहत नाही.
खरं सांगू का, मी दोन हजार एकोणीसला आमचे दादा कैलासवासी पिंटू दादा जगताप यांचं निधन झालं आणि त्यानंतर अपघाताने राजकारणात आलो. आमचा दादा वेगळा माणूस होता, तुम्हाला सगळ्यांचा परिचित होता, खुल्या दिलाचा माणूस, मोकळ्या मनाचा माणूस आणि तसंच आमच्या वडिलांचा स्वभाव बापूतात्यांच्या लेवलच्या माणसांना माहीत होता आणि त्या दोघांच्या पुण्याईमुळं खऱ्या अर्थानं मी या राजकारणात आलो. आणि दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार बावीस पर्यंतचा काळ हा कोविडचा काळ होता. त्या काळात काही फार विशेष राजकारणात काही झालं नाही आणि दोन हजार बावीसला पहिल्यांदा मी ग्रामपंचायत लढवली. आजूबाजूच्या ग्रामपंचायतीमध्ये सोसायटीमध्ये मी लक्ष घातलं आणि दोन हजार बावीस पासून माझ्या राजकारणाची सुरुवात झाली. तीन वर्ष झाली, परंतु या तीन वर्षामध्ये सुद्धा राजकारणात काही काम करत असताना काही चांगली गोष्टी होत असतात, त्याचबरोबर काही चुकाही होत असतात. माझ्याकडून सुद्धा काही चुका झाल्या असतील, अनेक लोकांची मनं दुखवली असतील, त्यांचं मी सर्वप्रथम मी माफी मागतो आणि खऱ्या अर्थानं नव्याने सुरुवात करत असताना ज्या काही चुका झाल्या असतील त्या या लोकांनी पोटात घ्याव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो. कारण कसं असतंय, जेव्हा राजकारणात येत असतो, जोश असतो, त्यावेळेला आपला कार्यकर्ता सांभाळत असताना दुसऱ्या कार्यकर्त्यावर काही वेळा अन्याय होत असतो. अगदी बापू तात्यांच्या सारखा माणूस जो आमच्या बापूंच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या कुकूडवाड जिल्हा परिषद गटात विशेषतः वरील परत काम करत होता, त्या बापू तात्यांच्या विरोधात जाऊन सोसायटीत मला काम करावं लागलं. परंतु तात्या काही जरी असलं, काही जरी झालं असलं, मी जिथं असतो तिथेच असतो, मी जिथं असतो तिथेच असतो आणि प्रामाणिकपणे काम करतो. आता एकदा एकत्र यायचं ठरवल्यानंतर खऱ्या अर्थानं मी पूर्ण ताकदीनं आणि प्रामाणिकपणे काम करेन, कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहीन आणि जो कोणी उमेदवार असेल त्याच्या पाठीशी असेल असं मी तुम्हाला पूर्णपणे खात्री देतो. तात्यांनी जुनी उदाहरणं दिली, अगदी ऐतिहासिक दाखले दिले, खरं आहे, अगदी औरंगजेबाच्या काळापासून दाखले दिले. मी जेव्हा राजकारणात आलो त्या अगोदर मीही भरपूर अभ्यास केला होता, एमपीएससी युपीएससीच्या परीक्षा देत होतो आणि मी मी सुद्धा इतिहासात हे बघितलं की छत्रपती शिवाजी महाराज सोळाशे ऐंशी ला वारले आणि त्यानंतर जवळपास ऐंशी वर्षानंतर म्हणजे तात्या बापूंनी सांगितलेल्या किस्स्याच्या ऐंशी वर्षानंतर साधारणपणे हाच जानेवारीचा महिना होता, सतराशे एकसष्टचा दिवस काळ होता. चौदा जानेवारीला सतराशे एकसष्ट साली पानिपतचं युद्ध सुरू झालं.
त्या पानिपतच्या युद्धामध्ये समोरची फौज मोहम्मद शाह अब्दालीची होती आणि मराठ्यांची प्रचंड मोठी सेना या यमुनेच्या तीरावर अब्दालीची वाट बघत बसली होती आणि त्या ठिकाणी युद्ध सुरू झालं. या युद्धामध्ये होळकर, शिंदे, भोसले, पेशवे अशा वेगळ्या वेगळ्या फौजा खूप मोठ्या प्रमाणात तळ ठोकून बसल्या होत्या. सुरुवात कोणी करायची, कोण पुढे जाईल, मग त्यानं सुरुवात केली तर तोच जर जिंकला तर मग आपण इकडून सुरुवात करू, अशा प्रकारच्या अनेक कुरघोड्या त्यावेळी मराठ्यांनी एकमेकावर केल्या आणि त्याचा परिणाम असा झाला, मोहम्मद शाह अब्दालीनं पानिपतमध्ये मराठ्यांचा पराभव केला. आज परिस्थिती वेगळी नाही. स्वातंत्र्यानंतर आज ऐंशी वर्ष पूर्ण झालेली आहे आणि समोरची फौज ही बीजेपीची जी फौज आहे ती आपण बघतोय. आताच सावंत सरांनी सांगितलं, सावंत साहेबांनी, की ही लोकशाही संपवायला निघालेली फौज आहे आणि शिवशाहू फुले आंबेडकर हा विचार संपवायला निघालेली फौज आहे आणि त्याच्या विरुद्ध जर आपल्याला लढायचं असेल तर अशा आपल्या सगळ्यांच्या वेगळ्या वेगळ्या सेना, वेगवेगळी आपली ताकद वेगळी करून आपण ह्या मोहम्मद शाह अब्दालीच्या सेनेबरोबर लढू शकणार नाही. त्यामुळं ही लोकशाही वाचवण्यासाठी आणि आपल्या पुढच्या पिढीचं आयुष्य गुलामगिरीत जाऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर खऱ्या अर्थानं एक पाऊल मागे घेण्याची सुद्धा क्षमता तुमच्यामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून सर्वांच्या भल्याचा विचार करून आम्ही या दोघांनी हा निर्णय घेतला की आपण एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरे गेलं पाहिजे. कारण समोर समोरच्या पार्टीकडे काय आहे तुम्ही बघितलं असेल, भ्रष्टाचारातून कमवलेल्या पैशाचा प्रचंड मोठा ताकद त्यांनी निर्माण केलेली आहे. म्हसवडच्या इलेक्शनमध्ये तुम्ही बघितलं, एका एका मताला दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये त्यांनी वाटले आणि अशा पद्धतीनं हा पैसा कुठून येतो? हा पैसा अशाच पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट मधून खाल्लेला, विठ्ठल आपल्या पंढरपूरच्या आषाढी यात्रेत खाल्लेला, अशा प्रकारे अन्य हजारो ठिकाणावरून पैसे खाल्लेले आहे त्यांनी आणि त्या पैशाचा वापर करून ही लोकशाही संपवायला निघाली आहे. परंतु कुकूडवाड गटाचा इतिहास तुम्ही जर बघितला तर बापूंनी ज्यावेळी जिल्हा परिषद निवडणूक लढवली त्यावेळी सुद्धा आता कदम सरांनी सांगितलं, त्या काळात दोनच पार्ट्या होत्या, एक तात्यांची पार्टी, एक विरोधातली पार्टी. आणि त्या विरोधातल्या पार्टीमध्ये बापू होते, आपले गोंदवल्याचे बुवासाहेब माने होते, अशा लोकांनी त्यावेळी नेतृत्व केलं आणि या कुकूडवाड जिल्हा परिषद गटानं कायमच प्रस्थापित लोकांच्या विरोधात मतदान केलं आणि त्या काळात सुद्धा बापूंना प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं. त्याच्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव साली सुद्धा आमच्या आई जेव्हा जिल्हा परिषदेला निवडून आल्या त्या काळात सुद्धा शिवसेना आपल्या तालुक्यामध्ये अजिबात नव्हती, बरोबर कदम सर? शिवसेना नव्हती, संपूर्ण तालुक्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्र काँग्रेस होती त्या काळात, राष्ट्रवादी नव्हती.
आणि तात्यांचे त्यामध्ये एक एक छत्री अंमल होता, तरी सुद्धा त्या काळात आमच्या आई शिवसेनेतून धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडून आल्या. आणि याचं कारण असं आहे, हे कुकूडवाड जिल्हा परिषद हा लढवणाऱ्या लोकांचा गट आहे आणि ही लढणारी लोक कधीही प्रस्थापितांच्या पुढे झुकत नाहीत, गुलामगिरी पत्करत नाहीत. म्हणून तर त्या कुकूडवाड जिल्हा परिषद गटावर आत्ताच्या या चार टर्म आमदार झालेल्या आणि मंत्री असलेल्या माणसाचं लक्ष आहे आणि त्याला वाटतं की या क्रांतिकारी लोकांना आपल्याला हरवावं लागेल आणि गुलामगिरीत आणावं लागेल. आपण गुलामगिरीत जायला तयार आहे का? आपण गोराटवाडीला जाणार आहे का तुम्हाला काय लागली तर? अहो, एक काळ होता कुकूडवाड जिल्हा परिषद गट हा संपूर्ण जिल्ह्यावर खऱ्या अर्थानं त्याचं नाव होतं. आपले आमदार या वरकुडे मलवडीचे होते, सभापती इथले होते आणि लक्ष्मण तात्या जेव्हा जिल्हा परिषदेचे सभापती होते त्यावेळी आमच्या बापूंनी त्यावेळी जिल्हा परिषद सभापतीवर अविश्वास आणला होता. म्हणजे संपूर्ण जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद सदस्यांचं दोन तृतीयांश लोक हे बापूंच्या पाठीशी उभी राहिली होती. दोन मतांनी तो अविश्वास ठराव गेला, परंतु इतकी मोठी ताकद या कुकूडवाड जिल्हा परिषद गटामध्ये आहे. आपण कुणापुढे झुकणारे लोक नाही. आता सगळ्यांनी आपापले विचार चांगल्या पद्धतीने मांडले. मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला सगळ्यांना एकत्रितपणे काम करावं लागेल, एका दिलानं काम करावं लागेल. मतभेद आपले आहेत, असतील, राहतील, पण आता मनभेद दूर करावे लागतील. पुढची ताकद मोठी आहे, आपल्याला एक दिलानं लढावं लागेल. हा क्रांतिकारांचा क्रांतिकारी विचाराचा कुकूडवाड जिल्हा परिषद गट आहे, कधीही ढासळला नाही. आपला किल्ला अभेद्य राहिला पाहिजे, आपला किल्ला आपल्या हातात राहिला पाहिजे, आपल्या लोकांच्या मध्ये राहिला पाहिजे. यासाठी आपण एक दिलानं कामाला लागू. आणि या सर्व ज्येष्ठांनी या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी विचार मांडले त्यांच्या विचाराशी पूरक असंच आमचं काम होईल असं एवढं तुम्हाला आश्वासन देतो. कुठल्याही परिस्थितीत, कसल्याही परिस्थितीत आपल्या कार्यकर्त्यांना आपण समजावून सांगितलं पाहिजे, कुणी नाराज असेल काय असेल तरी, आणि एक दिलानं आपण कामाला लागूया. आणि येणाऱ्या काळात जिल्हा परिषदेची निवडणूक कधीही लागू शकते, कदाचित या दोन चार दिवसात लागेल, कदाचित दोन महिने पुढे जाईल. काही असलं तरी चिकाटीनं आपण काम करू. शिवशाहू फुले आंबेडकर हा विचार आपण टिकवून ठेवू, या देशातली लोकशाही टिकवून ठेवू आणि त्यासाठी एक दिलानं कामाला कामाला लागू. शेतकऱ्यांची अवस्था तुम्ही बघताय, शेतकऱ्यांना कर्जमाफी, सातबारा कोरा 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 म्हणणाऱ्यांनी काय केलेलं आहे तुम्ही बघताय, आपल्या बेरोजगार युवकांची अवस्था तुम्ही बघताय. एकंदरीत या देशाला गरीबाला गरीब ठेवायचं काम आणि श्रीमंताला अतिश्रीमंत करायचं काम या भाजपने केलंय. आपण जर अन्यायाच्या विरोधात उभं राहिलो नाही तर गल्लीपर्यंत पासून दिल्लीपर्यंत असणारे हे भाजप गोर गरिबाला संपून टाकेल, देश विकून टाकेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आपण सर्व एक दिलानं एक विचारानं कामाला लागू आणि या देशातून खऱ्या अर्थानं भाजप मुळासकट संपू यासाठी आपण एकत्रितपणे काम करू असं मी एक प्रकारे तुम्हाला सर्वांना आव्हान करतो. आणि माझ्याकडून काही आजपर्यंत जे काही चुका झाल्या असतील, काही कार्यकर्त्यांच्या बद्दल माझ्याकडून काही अन्याय झाला असेल तर त्यात सुद्धा मी आज या ठिकाणी त्यांची माफी मागतो आणि येणाऱ्या काळामध्ये एकत्रितपणे आपण काम करू. सुभाषरावांनी जसं सांगितलं, वरकुट्यात तुम्ही काम आहे स्वतः वरकुट्यावर सुद्धा मी काम करू. सुभाषराव, या ठिकाणची ग्रामपंचायत माझ्या ताब्यात आहे, लोकांची नाळ मी जाणतो, परंतु इथलं सामाजिक समीकरण आणि वडजलचं सामाजिक समीकरण वेगळं आहे. ओबीसीच्या नावाखाली इथं मतं मागितली जातात आणि त्यामुळं काही वेळा लोकांना भ्रमित केलं जातं, परंतु प्रत्येक वेळी तसं होणार नाही याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.